मॅट होतय सज्ज, पुन्हा एकदा घुमणार कबड्डी कबड्डीचा आवाज, कारण महाराष्ट्रातील अमरावती येथे रंगणार आहे तिसाव्या वरिष्ठ गट फेडरेशन कप महिला व पुरुष कबड्डी स्पर्धेचा थरार. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अमरावती येथे होणाऱ्या तिसाव्या वरिष्ठ गट फेडरेशन कप महिला व पुरुष कबड्डी स्पर्धेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, तिसावी वरिष्ठ गट फेडरेशन कप महिला व पुरुष कबड्डी स्पर्धा दिनांक एक मे ते चार मे दोन हजार पंचवीस रोजी गाडगेबाबा समाधी मंदिर मैदान, अमरावती येथे होणार आहे. सदर स्पर्धेसाठी पुरुष गटामध्ये एकाहत्तरावी प्रौढ गट पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतील टॉप आठ पुरुष संघ म्हणजेच सर्व्हिसेस, इंडियन रेल्वे, पंजाब, उत्तर प्रदेश, हरियाणा, राजस्थान, महाराष्ट्र व गोवा आणि यजमान म्हणून विदर्भ पुरुष कबड्डी संघ. या स्पर्धेत एकूण नऊ पुरुष कबड्डी संघ सहभागी होणार आहेत. तर महिला गटामध्ये एकाहत्तरावी प्रौढ गट महिला राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतील टॉप आठ महिला संघ इंडियन रेल्वे, हिमाचल प्रदेश, राजस्थान, हरियाणा, चंदीगड, तमिळनाडू, छत्तीसगड, कर्नाटक आणि यजमान म्हणून विदर्भ महिला संघ. या स्पर्धेमध्ये एकूण हे नऊ महिला संघ सहभागी होणार आहेत. मंडळी, दोन हजार अठरा नंतर प्रथमच ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. या स्पर्धेत पुरुष गटामध्ये महाराष्ट्रातील महाराष्ट्र पुरुष संघ आणि विदर्भ पुरुष संघ हे दोन संघ सहभागी होणार आहेत. तर एकाहत्तरावी प्रौढ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्र महिला संघाला प्री क्वार्टर सामन्यामध्ये पराभवाचा धक्का बसला होता. त्यामुळे या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र महिला कबड्डी संघ खेळताना दिसणार नाही. पण यजमान म्हणून महाराष्ट्रातील विदर्भ महिला कबड्डी संघ या स्पर्धेमध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या स्पर्धेचे अंतिम विजेतेपद कोणता संघ पटकेल? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.